जय जय राम कृष्ण हरे.
हरे जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण
राम कृष्ण
जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण
कृष्ण जय जय राम जय जय राम.
याला मला प्रतिध्वनी जाणवत नाही थोडंसं असं जाणवत. रूप पाहता लोचने सुख झाले वो साजने, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
रूप पाहता लोचने सुख झाले वो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडे,
हॅलो हॅलो.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, विठ्ठल बरवा, ओ तो हा माधव बरवा.
तो हा
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
वर.
हे सर्व सुखाचे
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
तुहा
विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे जय जय राम.
हरी जय जय राम.
हे खाली मांडत नाही चालत.
हॅलो.
खाली मांडा. हे हे दोन्ही खाली मांडा. खालीच मांडा. हा, खाली मांडा, खाली मांडा. त्याचा इथं काय आवाज येत नाही, बंद बंद करताय जास्त. खालीच मांडा तिथं खाली. हां हां बरं का? ओ नाही नाही खाली मांडा ते, ते जास्त दणकतंय. हां थोडं खाली मांडले आम्हाला सुख लागेल जरा, दणकं देते जास्त. तानपुरा लावा, तानपुरा लावा.
तंबुरा लावा म्हणतो. हॅलो.
हरी. भाग्यवंता हेची काम मापी नाम वैखरे, आनंदाचे पुष्टे अंगे श्रोते संगे उद्धरा.
भाग्यवंता हेचे काम नाम वापवै खरे, आनंदाचे पुष्टे अंगे, आ आनंदाचे पुष्टे अंगे.
ज्या माता भगिनींनी महाप्रसाद घेतलेला आहे त्यांनी इकडे बसावं.
पिकले तया खणे किती पंक्तीसे सुकाळ, आनंदाचे पुष्टे अंगे
कार्यक्रम खूप मोठा आहे, सहा वाजेपर्यंत कार्यक्रम आहे. अत्यंत चांगला कार्यक्रम आणखीन पुढे जाणार आहे.
श्रोते संगे उद्धारा.
आपल्याला हळदी कुंकाचा वाण मिळाल्यानंतर आपण ते पवित्र स्थान सोडणं, कार्यक्रम सोडून हे चांगलं नाहीये.
हा पिकले तया खाणे किती पतंगाचे सुकाळ, आनंदाचे पुष्टे अंगे, आ श्रोते संगी उद्धरते.
आनंदाची पुष्टी अंगी, आनंदाची पुष्टी
तुका करे प्रणिपात दंडवत आचार्या,
तुका करी प्रणिपात दंडवत आचार्य,
तुका करे प्रणिपात दंडवत आचार्या,
तुका करी प्रणिपात दंडवत आचार्य,
तुका करी प्रणिपात दंडवत आचार्या, आनंदाचे पुष्टे अंगे आ श्रोते संगे उद्धारते.
तुका करी प्रणिपात दंडवत आचार्य, आनंदाचे पुष्टे झाली, आनंदाचे पुष्टे अंगी.
विठोबा रखुमाई,
हो
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
हो रखुमाई,
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई
हो
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी.
हॅलो.
हॅलो. आ आ आ आ आ भाग्यवंता हेचे काम, भाग्यवंता हेचे काम.
भाग्यवंता हेची काम, हे भाग्यवंता हेची काम.
हो भाग्यवंता हेचे काम, आ भाग्यवंता हेचे काम.
हा भाग्यवंता हेची काम, भाग्यवंता हेची काम.
मापे नाम वैखरी नापे.
अरे जेवण बंद करा, जेवण बंद करा. कीर्तनातून लोक उठायला लागले. जेवणाचा कार्यक्रम नंतर ठेवा, उठू नका कुणी, जेवण नंतर होईल. महिला मंडळ कुणी उठू नका, जेवण आताच नाही.
ओष्टे अंगे
हे मापे नाम वैखरी, मापे नाम वैखरी, आनंदाचे पृष्ठी अंगी, आनंदाची पृष्ठी अंगी.
श्रोते संगी उधरते आ आ आ आ आ आ आ आ आ
जेवणात हॅलो हॅलो जेवणाच्या पंक्तीमध्ये गर्दी खूप झालेली. आता बाकीच्या महिलांनी नंतर हे संपल्यावर जाऊया.
आनंदाची पुष्टी अंगी पुष्टी अंगी पुष्टी अंग.
भरपूर महाप्रसाद आहे, तिकडं वाढणे सुद्धा कमी पडल, तिकडं वाढणारी मंडळी कमी पडल.
श्रोते संगी
उद्धर
श्रोती संगे मुधरती आ आ आ आ
श्रोते संगे उधरती, श्रोते संगी उधरते आनंदाचे पुष्टी अंगे, आनंदाचे पुष्टी अंगे, पुष्टी अंगे.
विठ्ठल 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 विठ्ठल.
दीपक महाराज. हॅलो, वाढणाऱ्यांनी तिकडे वाढू नका. आता कुणीही जेवायला जायचं नाही. कीर्तन झाल्यानंतर जेवण आहे. महिला मंडळ कीर्तन चालू याचं बहाणा असू द्या. कीर्तन झाल्याशिवाय कुणी जेवायचं नाही. वाढणारे वाढपे वाढायचं बंद करा.
हॅलो.
कीर्तन चालून जेवायला बसले सगळेच. कीर्तन झाल्यानंतर जेवण चालू होईल.
हॅलो.
विठ्ठल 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 विठ्ठल
हला
विठ्ठला विठ्ठले विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठले
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
हला विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठले विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल रे ज्ञानदेव
विठ्ठल हरी विठ्ठल तुकाराम
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
पुंडलिक वरदे हरी
हरी विठ्ठल ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल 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 विठ्ठल. भाग्यवंता हेची काम, भाग्यवंता हेची काम, मापे नाम वैखरी. आनंदाची पुष्टी अंगी श्रोते संगी उद्धरती. पिकले तया खाणे किती पंक्तीशी सुकाळ. आनंदाची पुष्टी अंगी श्रोते संगी उद्धरती. तुका करी प्रणिपात दंडवत आचार्या. आनंदाची पुष्टी अंगी श्रोते संगी उद्धरती. पांडुरंगा करू
प्रथम नमन
पांडुरंगा करो प्रथम नमन.
हे पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
आ दुसरे चरण संताचे आ
दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे.
चरण संताचे या दुसरे चरण संत
संत कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
ओ त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास तुका.
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती, नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, अद्यत्रय जननी देवाचिये. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. आत्मरूप गणेशु स्मरण सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्री चरण श्री गुरुचे. जयाचे आठवे शब्द सृष्टी.